कर्जत तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद वॉर्डपैकी तीन जिल्हा परिषद वॉर्डवर आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी एस टी आरक्षण त्या ठिकाणी पडलेलं आहे. कळंब जिल्हा परिषद वॉर्डवर त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हरिश्चंद्र निरगुडा यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी त्यांनी मागणी त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडे केलेली होती. परंतु त्या ठिकाणी प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळत नसतो असं हरिश्चंद्र निरगुडा यांनी येऊन मला सांगितलं आणि त्यांनी जाहीरपणे मला शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा अशी त्यांनी माझ्याशी चर्चा केली. आज असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आदिवासी समाजामध्ये हरिश्चंद्र निरगुडांच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी केलेलं होतं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी एका सुशिक्षित आदिवासी समाजाच्या प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं शिवसेनेने त्या ठिकाणी ठरवलं आणि आज हरिश्चंद्र निरगुडा यांचा प्रवेश करून घेऊन त्या ठिकाणी कळंब जिल्हा परिषद वार्डचे त्या ठिकाणी त्यांना जिल्हा परिषदची उमेदवारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. आणि असं या ठिकाणी प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जरी राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी न्याय मिळाला असला तरी शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी आज केलेलं आहे.